विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवीच्या एन एम एम एस या परीक्षेची तयारी करत असताना किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची आपण तयारी करत असाल तर आरशातील प्रतिमा हा एक महत्त्वाचा भाग आणि याच्यावर आधारित काही महत्त्वाचे प्रश्न परीक्षेत विचारले जातात. विशेष म्हणजे आरशातील प्रतिमा हा घटक बुद्धिमत्तेतला एक महत्त्वाचा घटक आहे. आरशातील प्रतिमा असोत का पाण्यातील प्रतिमा असोत, त्याची एक सोपी आणि साधी ट्रिक्स आहे जी मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहोत आहे. ती नीट समजून घ्या आणि त्या ट्रिकचा वापर करून तुम्ही कितीही प्रश्न सोडवा, तुम्हाला सहज त्या ठिकाणी आरशातील कितीही गुंतागुंतीची आकृती असेल तरी तुम्ही आरशातील प्रतिमा किंवा पाण्यातील प्रतिमा सहजपणे ओळखू शकाल. मग सर्वप्रथम जाऊया इंग्रजी अल्फाबेट्सकडे. इंग्रजी सव्वीस अक्षरांपैकी असे किती अक्षर आहेत की जे आरशात सेम टू सेम दिसतात? तर बघा, आरशामध्ये ए, त्यानंतर H, I, M, O, T, U, V, W, X आणि वाय हे जी अक्षरं आहेत ही आरशामध्ये जशीच्या तशी दिसतात. इंग्रजी अक्षरं किती आहेत बघा, मोजून घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. इंग्रजी अकरा अक्षरं आहेत सव्वीसमधून की जी आरशामध्ये जशीच्या तशी सेम टू सेम दिसतात, बरोबर. मग ह्याच पद्धतीने आपण काय करायचं, मराठी बाराखडी लिहायची आणि त्याच्यातले काही अक्षर, उदाहरणार्थ क असेल बघा, हा बघा आरशामध्ये आपल्याला कसा दिसणार, सेम टू वाय येत नाही, वाय पण येतो मोठ्या लिपीतला, लहान लिपीतला नाही सांगत मी, मोठ्या लिपीतला वाय बघा, हा हा मोठ्या लिपीतला जो वाय आहे, आपण हे सगळे मोठ्या लिपीतले अक्षरं घेतलीत, कॅपिटल लिपीमधला वाय हा आरशामध्ये जसाच्या तसा दिसतो. एकूण अकरा अक्षर आहेत इंग्रजीतले की जे अकरा अल्फाबेट आरशामध्ये जसे तसे दिसतात. मग आपण काय करायचं, मराठी बाराखडी घ्या आणि मराठी बाराखडीतले असे कोणकोणते अक्षर आहेत की जे आरशात सेम टू सेम दिसतील ते लक्षात असू द्या, त्याच्यावर एखादा प्रश्न परीक्षेत विचारला जातो. आता मी एक सोपी ट्रिक सांगतो बघा. आपल्याला या ठिकाणी विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकामधील काही प्रश्नांचा सराव कर-, करून घ्यायचा आहे, समजून घ्यायचे आहेत. बघा, ही आकृती आहे, ही आपल्याला आरशामध्ये कशी दिसणार ते बघण्याच्या अगोदर एक पहिली आकृती आपल्या राहिली बघा, ती बघूया अगोदर, मग दुसऱ्या आकृतीकडे जाऊया. ही पहिली आकृती बघा आपल्यासमोर आहे. प्रश्न पहिला, विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकामधील ही आकृती आपल्याला आरशात कशी दिसणार? तर आरशातल्या प्रतिमेचं वैशिष्ट्य काय बघा विद्यार्थी मित्रांनो, जी बाजू डावीकडे असेल ती उजवीकडे जाते, जी उजवीकडे असेल ती डावीकडे येते, बरोबर. मग पहिल्यांदा आपण उजवीकडच्या डावीकडचा भाग समजून घेऊया. बघा हा बाण उजवी उजव्या हाताला आहे, हा डाव्या हाताला जाणार. बघा हा जो कोन कोणासारखा बाणासारखा भाग इथं दिसतोय हा डाव्या हाताला आहे, हा उजव्या हाताला जाणार. हा जो उज डाव्या हाताला बाण इकडे जाताना दिसतोय तो उजव्या हाताला जाणार. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात घ्या, हा बाण असा होणार बघा, हा असा होणार, बरोबर. त्यानंतर ही जी आकृती ही अशी होणार बघा, आणि हा इकडे असा जाणार आणि ह्या पद्धतीने असा होणार बघा. अशी आकृती आपल्याला दिसणार. मग अशी आकृती कुठे येते बघा, हे दोन नंबरला नाही येणार. दोन नंबरला बघा हे टोक जसं तसं दिसतंय, बरोबर. तीन नंबरला ही बाण जसे तसे दिसत आहेत, बरोबर. चार नंबरला बघितलं तर हा बघा हा बाण इकडे, हा इकडे गेला आहे, हा इकडे येता हा इकडे गेला आहे, म्हणून चार नंबरचा ऑप्शन आपला या ठिकाणी बरोबर आहे. आता हे झालं आकृतीवरून आपण आकृती शोधू शकतो. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे. सपना शिंदे चुकीचं येते बघा, तर चार नंबरचा ऑप्शन बरोबर आहे, दोन नंबरचा नाही. कारण दोन नंबरमध्ये बघा या ठिकाणी तुम्हाला काय दिसतंय, हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण डावीकडे, याच्यात बी डावीकडे, म्हणून ही आकृती चुकीची आहे, बरोबर. याच्यात त्रिकोणच नाही म्हणून ही आकृती चुकीची. त्रिकोण आहे पण तो वर्तुळाच्या बाजूला दाखवलेला आहे, इथं त्रिकोण आहे पण हे बाण जसे तसे त्याच दिशेला दाखवलेत, म्हणून ही पण चुकीची आहे. चार नंबरची आकृती बरोबर आहे. आता एक साधी आणि सोपी ट्रिक कशी आहे ते पण बघूया आपण. पहिल्यांदा आपण तोंडी प्रश्न सोडवूया. <clears throat> आता लक्षात घ्या, आपण आकृतींची तुलना करून प्रश्न सोडवायचा प्रयत्न केला तर एखादी आकृती मिळती जुळती असते, त्यावेळेस आपला प्रश्न चुकीचा येऊ शकतो. आता इथं बघा षटकोन आहे, षटकोनामध्ये एक तिरकस रेषा उभी आहे, दोन तिरकस रेषा आडव्या आहेत, हा कोपरा रंगवला आहे, हा कोपरा रंगवला आहे. आता षटकोनामध्ये हा कोपरा उजवीकडे आहे तर आपल्याला तो डावीकडे येणार. डावीकडे असलेली ही आकृती बघा, बरोबर. हा मोठा जो रंगवलेला कोपरा आहे हा डावीकडे, तो उजवीकडे जाणार, हा इथं येतोय बघा. ही रेषा अशी वरून खाली डाव्या हात उजव्या हाताकडनं डाव्या हाताकडे वळलेली आहे थोडीशी, तर ही अशी होणार, डाव्याकडनं उजवीकडे जाणार, म्हणजे बघा ही डावीकडनं उजवीकडे येणार. आणि ही रेषा बघा खाली जाते, ती अशी इकडच्या बाजूने खाली जाणार, ही इकडनं अशी खाली जाते, इकडनं अशी खाली जाणार. याच्यात बी चार नंबरचा ऑप्शन बरोबर येणार. आता बघूया सोपी ट्रिक काय आहे.
बघा मी काय सांगतो इकडे बघा, आपण प्रश्नपत्रिकेचा कागद असेल आपला, इथं आकृती असेल, त्याच्या शेजारी इथं कोरी जागा असते, त्या कोऱ्या जागेवर ही सेम टू सेम आकृती पेनने ठसठशीत अक्षरात काढून घ्यायची. बघा ही सेम टू सेम आकृती, इथं कोरा कागद असतो प्रश्नपत्रिकेच्या बाजूला. जर समजा आपली ही आकृती ह्या पानावर असेल, बघा ह्या पानावर इकडच्या इकडच्या पानावर असेल, इथं आकृती असेल तर याच्या बाजूला कोरी जागा असते, त्या कोऱ्या जागेवर आपण ही आकृती जशीच्या तशी सेम टू सेम पेन दाबून उमटून काढून घ्यायची. बघा, किंवा आपल्याकडे एखादा कच्चा कागद असेल तर त्या कच्च्या कागदावर ही आकृती अशी काढून घ्यायची. संपूर्ण जशी तशी सेम टू सेम पेन अत्यंत जड हात हाताने दाबून त्या ठिकाणी उमटवायची. उमटून झाली की हिला अशा पद्धतीने घडी घालायची, डावीकडून उजवीकडे घडी घालायची. बघा हा कोपरा इकडे गेला, हा इकडे गेला. बघा ही रेषा अशी आलेली आहे, ही रेषा अशी आलेली, ही रेषा अशी आलेली आहे, हा रंगवलेला भाग इथं आहे, हा रंगवलेला भाग इथं आहे, हा षटकोन आहे बघा आपला, येतं का लक्षात बघा. ही अशी आकृती बघा, बघा अशी सेम टू सेम आकृती दिसते की नाही बघा. म्हणून ऑप्शन नंबर चार ही सोपी ट्रिक आहे बघा. आता ही ट्रिक आपण पुढच्या प्रश्नासाठी वापरून बघूया. बघा पुढचा प्रश्न आपला हा बघा काय आहे, हा एक चौरस आहे असा बघा, पेन थोडीशी उमटून घ्यायची, दाबून उमटवायची बघा, बरोबर. याच्या आतमध्ये दुसरा एक चौरस दाखवला आहे आपल्याला, तो पण काढायचा सेम टू सेम बघा, दाबून थोडासा. त्यानंतर ही रेषा अशी दाखवली बघा, बरोबर, ही अशी दाखवली, हा कोपरा असा जोडलेला आहे बघा, येतंय का लक्षात बघा. आता काय करायचं, याला अशी घडी घालायची बघा. अशी घडी घातली तर काय होतं बघा, हा चौ चौरस आतमध्ये आला, ही रेषा अशी आली, हा बाहेरचा चौरस असा आला बघा, ही रेषा अशी आली, बरोबर. बघा अशी आकृती कुठं दिसते आता आपल्याला, बघा ऑप्शन नंबर दोन मध्ये दिसते बघा, ऑप्शन नंबर दोन मध्ये सेम टू सेम आकृती दिसते. येते का बघा ट्रिक लक्षात. काय करायचंय आपल्याला, ह्या कागदाच्या डाव्या कोपऱ्याला सेम टू सेम आकृती दाबून काढायची, बरोबर. पेन दाबून उमटवायची आहे. त्यानंतर हिला डावीकडनं कागदाला डावीकडनं उजवीकडे असा घडी अशी घडी घालायची आहे. इकडे ती पुसट अक्षरात उमटलेली असेल तिला थोडी डार्क करून घ्यायची आणि सेम टू सेम आकृती चार ऑप्शनमधून शोधायची. बघा डायरेक्ट उत्तर आपल्याला मिळतं दोन नंबरला. ट्रिक आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बघा आता पुढची जी आकृती ती चुकून पाण्यातील प्रतिमा टाकली गेली. आता पाण्यातील प्रतिमेचा प्रश्न असेल तर काय करायचं ते पण समजून घेऊया, त्याची पण ट्रिक काय ते लक्षात घ्या. ही सेम टू सेम आकृती काढायची वरच्या बाजूला, कागदाच्या वरच्या बाजूला दाबून काढायची पेन. बघा असा एक त्रिकोण आहे, बरोबर. त्यानंतर हा कोपरा म्हणजे कोन दुभाजक, हा कोन दुभाजक असा आलेला आहे. हे दोघं इथं एकत्र येत आहेत. इथून हा कोपरा असा एकत्र येतोय आणि इथं हा यस आहे बघा, हा काय यस आहे. आता काय करायचं, पाण्यातील प्रतिमा असेल तर वरून खाली अशी घडी घालायची, ही अशी घडी घालायची बघा. बघा आता इथं उमट उमटता एक ऑप्शन पण दाखवेल, थांबा थोडं. ही अशी घडी घातली ती अशी होईल बघा. आणि हा जो यस आहे हा यस असा झाला बघा. बघा असा. आता ऑप्शन बघा, ऑप्शन दिसत आहेत आता आपल्याला. ही आकृती बघा कोणत्या पर्यायामध्ये बरोबर येते बघा. हा यसचं तोंड बघा, सगळ्यांमध्ये त्रिकोण खालीच गेलेला आहे बघा, सगळ्यांमध्ये सेम टू सेम आहे खाली. पण हा जो यस आहे हा यस महत्वाचा बघा, याचं तोंड इकडनं असं खाली जातंय. हे सगळे चुकीचे आहेत, म्हणून ऑप्शन नंबर दोन आपला या ठिकाणी बरोबर येतो बघा. समजला का बघा, हा आरशातील प्रतिमा नाही आहे, पाण्यातील प्रतिमा आहे. ऑप्शन नंबर दोन. चला बघा आता आपल्याला लक्षात आलं असेल तर आपल्याकडे कागद असेल तर आपण ट्रिक वापरून उत्तर पाठवू शकतो, किंवा तोंडी आपल्याला समजत असेल तर तोंडी पण आपण उत्तर पाठवू शकतो. चला बघा आता इथं काय दिसतंय बघा आपल्याला. पाचवा प्रश्न, आरशातील प्रतिमा आहे, त्रिकोण आहे, बरोबर. हा उजव्या हाताला आहे तो डाव्या हाताला जाणार, हे वर्तुळ डाव्या उजव्या हाताला येणार, म्हणजे हे जे तीन वर्तुळ आहेत सेम टू सेम इकडे येणार, हे दोघं इकडे जाणार. मग अशी आकृती बघा कुठे ही आहे, आकृ आकृती क्रमांक बघा तीन नंबर, ऑप्शन नंबर तीन, मोहित पाटील बरोबर, ऑप्शन नंबर तीन. सहावा प्रश्न बघा. आता इथं बघा काय दिसतंय तुम्हाला, ह्या ह्या सोप्या सोप्या आकृती आहेत, इथं ट्रिक नाही पण वापरली तरी चालेल, लगेच तुमच्या लक्षात येईल बघा. फक्त काही आकृत्या थोड्या बघा, हे दोन ऑप्शन थोडेसे मिळते जुळते असतात, हे समजून घेण्यासाठी आपल्याला ट्रिक वापरणं गरजेचं आहे. ट्रिक कशी वापरायची, आकृती काढायची पेनने आणि ती उमटून दुसऱ्या बाजूला बघायची. बघा आता इथं नीट बघा कशी आकृती आहे. हा एक चौरस आहे आपला, या चौरसात बघा हा एक चौरस काढला इथं, बरोबर. इथं वर्तुळ आहे, त्यानंतर वरती एक त्रिकोण आहे असा, आणि त्या त्रिकोणात बघा इथं एक रेषा आहे, इथं एक रेषा आहे, इथं एक रेषा आहे, बरोबर. या पद्धतीने काढलेली आहे. याला काय करायचं आपल्याला, अशी घडी घालायची इकडे. एक मिनिट, इकडे काढायची होती आपल्याला आकृती, आपण थोडं उलटं केलं बघा, नवीन काढून घेऊया बघा.
हा एक चौरस आहे बघा आपला. या चौरसात इथं एक चौरस दिला आहे, इथं एक चौरस आहे, एक वर्तुळ आहे, एक त्रिकोण आहे. त्रिकोणामध्ये तीन उभ्या रेषा आहेत बघा सेम. आता याला अशी घडी घातली की बघा काय होणार, हा त्रिकोण इकडे जाणार, एक दोन आणि तीन रेषा येणार, हे वर्तुळ येणार आणि हा इथं चौरस येणार तुमचा बघा. अशी आकृती कुठे आहे बघा, मिळती जुळती सेम टू सेम. याच्यात रेषा आडव्या होऊन गेल्या आहेत, याच्यात उभीच्या उभी आकृती आहे, बरोबर. ही पाण्यातील प्रतिमा आहे, ही आरशातील प्रतिमा आहे बघा. ऑप्शन नंबर चार बरोबर, ज्यांनी ज्यांनी पाठवलं होतं त्यांचं उत्तर बरोबर आहे, ऑप्शन नंबर चार. सातवा प्रश्न बघा, इथं बघा आता नीट काय दिसतंय आपल्याला बघा. चार ऑप्शन आपल्या समोर आहेत, कोणता ऑप्शन बरोबर येणार बघा. सहज आणि सोपं आहे, समजत नसेल, ज्याला समजत नसेल त्याने ट्रिक वापरून बघायची बघा. या पद्धतीने हा एक असा त्रिकोण आहे, ही रेषा अशी आहे आणि इथं एक चौरस काढलेला आहे बघा, बरोबर. याला या ठिकाणी ह्या पद्धतीने असं बघितलं तर बघा हा चौरस इकडे येतो बघा आणि ही आकृती अशी होती, बरोबर. सेम टू सेम बघा, कितवी नंबरला, दोन नंबरची आकृती, दोन नंबरचा ऑप्शन आपल्या या ठिकाणी बरोबर येतोय बघा. हे झाले विद्याभारती प्रकाशनच्या या पुस्तकातील सातच प्रश्न आपल्याला दिले होते. अजून भरपूर प्रश्न आपल्याकडे आहेत बघा, नवनीत प्रकाशनच्या या पुस्तकामध्ये आपल्याला दिले आहेत. अजून काही प्रश्न आहेत बघा इथं बघा. ही आकृती आता आता ही थोडी गुंतागुंतीची, हिला समजणं थोडंसं अवघड असतं. अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी ट्रिकचा वापर करता येईल. बघा काय दिलंय आपल्याला, एक त्रिकोण आहे बघा असा, त्याला इथं बाण आहे बघा, बरोबर. त्यानंतर इथे एक वर्तुळ आहे, त्यानंतर इथून एक बाजू अशी येते, या बाजूला इथं हा असा आकार आहे बघा. त्यानंतर ही बाजू अशी येते इकडे, याला असा आकार आहे बघा. आता बघा ही जी आकृती आहे ही नीट आपल्याला आरशात कशी दिसेल याच्यासाठी काय करायचं, अशी घडी घालायची बघा, अशी घडी घालायची आणि मग बघायचं बघा. हा इकडे वायच्या आकारासारखा जो आकार आहे तो इकडे आला, बरोबर, हा इकडे आला बघा. आणि हा जो बाण होता हा बघा, हा बाण इथं इकडच्या बाजूला आला बघा. बघा हा जो बाण होता तो बाण इकडे आला असा, बरोबर. मग आता बघा कोणती आकृती याच्यासारखी मिळती जुळती बघा.
हे बघा, हा जो टिंब आहे तो इकडे आलाय बघा, वर्तुळ असा आलेला आहे, असा हा त्रिकोण आहे बघा आपला, बरोबर. मग बघा ही आकृती कोणती आहे, आकृती क्रमांक बघा, पर्याय क्रमांक तीन आपला या ठिकाणी मिळता जुळता आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवत राहा. ऑप्शन नंबर किती, तीन. चला पुढचा प्रश्न बघा. आता हा पुढचा प्रश्न, चार पर्याय नीट बघून घ्या, दिसतायत का बघा आपल्याला चारही पर्याय, एक दोन तीन चार, आणि याच्याशी मिळता जुळती आकृती कोणती, आरशातील प्रतिमा ती आपण त्या ठिकाणी सांगायची आहे. आरशातील प्रतिमा बघण्यासाठी परत एकदा बघा, या ठिकाणी पानाच्या आकारासारखा आकार आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर इथं या पद्धतीने आकार आहे, इथं दोन रेषा आहेत वक्र थोड्याशा अशा. त्यानंतर इथं एक सीचा आकार आहे बघा, बरोबर. आणि इथून हा आकार असा दाखवलाय बघा. याच्याशी मिळती जुळती आकृती इकडनं आपल्याला बघायची आहे बघा. आता इकडनं बघायची आहे आपल्याला. बघा हा सी असा उलटा झाला इकडे, या रेषा अशा झाल्यात बघा, या अशा, हा आकार बघा असा झालेला आहे असा. मग अशी आकृती बघा कुठं दिसते आपल्याला, ऑप्शन नंबर एक मध्ये बरोबर कोणतरी पाठवला होता बघा, सुरुवातीलाच ऑप्शन पाठवला होता, ऑप्शन नंबर एक. येतंय का लक्षात बघा. या पद्धतीने आपण एक साधी आणि सोपी ट्रिक वापरून अनेक प्रश्न सोडवू शकतो आणि परीक्षेची तयारी करू शकतो बघा. इथं बघा आता प्र ऑप्शन नंबर प्रश्न क्रमांक तीन बघा, नवनीत प्रकाशनच्या या पुस्तकामधील. इथं बघा आता हा जो भाग आहे हा इकडच्या बाजूला येणार, हा इकडे वक्र आहे तर इकडे उलटा वक्र होणार, हा असा आहे तर उलटा होणार. कोणता ऑप्शन बरोबर येणार बघा, पटापट पटापट पाठवू शकता. कोणता ऑप्शन बरोबर येणार तिसऱ्या प्रश्नाचा, पटापट. तीन आणि एक, तीन पॉईंट एक, आदित्य जाधव, तीन आणि एक का तीन पॉईंट एक, तीनाचं पहिलं बरोबर, तीनाचं पहिलं बरोबर. चला पुढचा चौथा प्रश्न बघा. बघा याचा उजवीकडे असा हात वरती गेला आहे, तो डावीकडे होणार बरोबर. हा पाय त्याने वरती उचलला आहे, तो डाव्या हाताला आहे, तो उजव्या हाताला जाणार बरोबर. कोणता ऑप्शन बरोबर येणार बघा, चार नंबरचा का तीन नंबरचा? तीन नंबर आणि चार नंबर एकमेकांशी मिळते जुळते दिसत आहेत बघा, एकमेकांशी मिळते जुळते आहेत. फरक काय तो नीट बघा दोघांमध्ये. इथं पाय सरळ आहे, इथं बघा काय आहे. आता तीन आणि चार ऑप्शन बघा, नीट नीट समजून घ्या. तीन आणि चार, तीन आणि चार मध्ये काय घोटाळा आहे. तीन नंबरचा हात हा उंच गेलाय बघा, दुसरा हात पण, दुसरा हात पण उंच गेलाय, म्हणून तीन नंबरचा ऑप्शन चुकीचा आहे. चार नंबरचा ऑप्शन बरोबर येतोय बघा.
चार नंबरचा ऑप्शन बरोबर आहे. इथं एक नंबरचा बरोबर होता. पाचवा प्रश्न बघा आता. बघा आता हे जे त्रिकोण आहेत बघा, हे इकडच्या बाजूला उजव्या हाताला गेलेले आहेत सगळे आणि हा डावीकडे आहे बघा असा, बरोबर. मग आता काय होणार, हे उजवीकडे आहेत ते डावीकडे होणार या पद्धतीने बघा. तीन नंबरचा ऑप्शन का चार नंबरचा ऑप्शन बघा नीट. येत आहे बघा, हे सगळे वेगळे आहेत बघा, हे दोन वेगळे आहेत, हे दोन भाग वेगळे आहेत, इथं चार भाग दिसत आहेत, इथं बघा वेगळे आहेत, हे वरती जात आहेत, इथं तीन भाग वेगळे दिसत आहेत. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे. सहावा प्रश्न बघा. बघा सहावा प्रश्न काय आहे बघा, हा त्रिकोण डावी डावीकडे आहे, हा उजव्या हाताला आहे, हा डाव्या हाताला आहे, हा उजवीकडे जाणार, हा डावीकडे येणार. बघा आता हा डावीकडे आला, हा उजवीकडच्या डावीकडे गेला, हा इकडे झाला, हा त्रिकोण इकडे झाला, हा बरोबर इकडे इकडे. ऑप्शन नंबर एक बघा, <clears throat> सहाव्याचं <clears throat> option number एक. सातवा प्रश्न बघा, हा पी हा के, हा के इकडे येणार, पी इकडे जाणार, पण केचं तोंड इकडच्या बाजूला आहे तर ती इकडच्या बाजूला होणार, बरोबर. हा पी जो आहे तो इकडे उलटा होणार, म्हणजे पीची प्रतिमा उलटी होणार. हा झेड आहे बघा, झेडचं तोंड इकडे उघडतं ते इकडे उघडेल, आणि हा एन मात्र इकडनं ही रेषा अशी आहे तर ती तिकडे होणार, तो इकडच्या बाजूला येणार. मग बघा हा जो ऑप्शन आहे बघा, याच्यामध्ये हा झेड नाही आहे, हा पी इकडे होता तर इकडे आला बघा, हे चुकीचं आहे. हे बघा हा पी इकडे, हा पी इकडे आला पाहिजे, हा उलटा दिसतोय, हा के दिसतोय, पण हा जो एन हा हा एन इकडे आला, हा झेड इकडे आला. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे बघा. आठवा प्रश्न बघा. बघा आता ही जी रेषा इकडच्या बाजूला ती इकडे आलेली आहे याच्यातच आहे बघा फक्त, आणि हा आकार इथं असा दिसतोय बघा, आणि हा आकार बरोबर इकडे डावीकडे उघडतोय, हा उजवीकडे उघडतोय. ऑप्शन नंबर दोन बरोबर आहे. नववा प्रश्न बघा. बघा आता इथं हे वरच्या बाजूला डावी उजव्या हाताला आहे, खालच्या बाजूला डाव्या हाताला आहे. आता हे डावीकडे जाणार, हे उजवीकडे येणार. हा बघा हा बा चौकोन जो दिसतोय तो डावीकडे येणार, हा उजवीकडे येणार. हा जो जवळ आहे उभ्या रेषेच्या जवळ, हा उजवीकडे येणार, हा डावीकडे येणार. कोणता ऑप्शन येणार बघा, ऑप्शन नंबर तीन बघा, दोन का तीन बघा, नीट नीट लक्षात घ्या. हां बरोबर, दोन नंबर, तीन नाही येणार कारण हा खाली ना हा वरती जास्तच आहे. दोन नंबरचा ऑप्शन बरोबर येणार. दहावा प्रश्न बघूया.
इथं बघा आता हे उलटं होणार, हा असा आहे तर हा इकडे येणार, हा तिकडे जाणार. बघा याच्यात दिसतंय, याच्यात दिसतंय दोनमध्ये, बरोबर. हा भाग इथं डावीकडे, इथं बी डावीकडे, हा उजवीकडे याच्यात आहे बघा, बरोबर. हा उजवीकडे याच्यात आहे, हा त्रिकोण याच्यात आहे. ऑप्शन नंबर किती, तीन. दहाव्याचं तीन बरोबर आहे. त्यानंतर आता इकडे बघा हा बाण डाव डाव्या हाताला जातोय, हा वरती जातोय. आता हा उजवीकडे येणार आणि तो इकडच्या बाजूला जाणार. हा इकडे जातोय, तो इकडे येऊन असा जाणार इकडे. बघा हा बाण असा जातोय, तो इकडे येणार, तो असा जाताना दिसेल. हा इकडे, तो इकडे जाताना दिसेल. ऑप्शन नंबर चार. तीन नाही येणार, चार येणार, चार. तीन कसं येणार? हां, दहाव्या दहाव्याचं तीन होतं. अकराव्याचं बघा, अकराव्याचं अकराव्याचं चार येणार बघा, बरोबर. बारावा आणि शेवटचा प्रश्न आपण बघूया आज. मग बाकीचे उर्वरित प्रश्न तुम्हाला सहज सोडवता येतील. एकतर ट्रिक वापरा, एकतर तोंडी त्या ठिकाणी सोडवा. बघा आता इथं एक दोन तीन चार पाच सहा भाग आपल्याला दिसत आहेत. <clears throat> ही जी उभी रेषा आहे सगळ्यात मोठी, ही डावीकडे येणार. याच्यात आहे बघा बारीक, याच्यात थोडी जाड आहे. त्यानंतर हा दोन नंबरचा जो स्तंभ आहे तो त्याला लागून येणार, बरोबर. नंतर हा तीन नंबरचा स्तंभ, नंतर छोटी उभी रेषा, नंतर हा चार नंबरचा स्तंभ, नंतर हा चार येणार. बघा आता इथं घोटाळा काय होतोय, ऑप्शन नंबर एक चुकीचा आहे, बरोबर. दोन नंबर बघा, दोन नंबर आणि चार नंबर बघा, माझ्या माहितीनुसार सेम टू सेम दिसत आहेत. फक्त होतं काय लक्षात घ्या, इथं दोन नंबरमध्ये ही जी रेषा आहे कितव्या नंबरची, एक दोन तीन चार नंबरची, एक दोन तीन चार नंबरची रेषा दिसते का बघा, एक दोन तीन चार. बघा ही छोटी रेषा इकडे आली, इकडे पण आली, नंतर ही उभी रेषा मोठी आहे, बरोबर, दोन नंबरला. याच्यात ही उभी रेषा कोरी येऊन गेली म्हणून ऑप्शन नंबर चार बरोबर येतोय बघा. बाराव्याचा ऑप्शन नंबर चार बरोबर येतोय. तर अशा पद्धतीने अजून काही प्रश्न सोडवा विद्यार्थी मित्रांनो. आरशातील प्रतिमेचे बरेच प्रश्न नवनीत प्रकाशनच्या पुस्तकात दिले आहेत, त्याच्यात तुम्हाला काही अडचण येणार नाही, माझ्या माहितीनुसार सहजपणे सोडवता येतील. तेराव्याचा ऑप्शन नंबर दोन बरोबर येते, बरोबर आहे, सहजपणे सोडवता येतील, ते पण सोडवा आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. काही अडचण असेल, एखादी आकृती गुंतागुंतीची असेल तर ट्रिक वापरा, या पद्धतीने आकृती काढा, तिला अशी दुमडून बघा, आलं लक्षात? बरं, काही हरकत नाही, बघूया. तेरावा प्रश्न बघा, ऑप्शन नंबर दोन बरोबर येतोय बघा. हा त्रिकोण इकडे दिसतोय, घेऊया अजून एक दोन प्रश्न बघा. चौदावा प्रश्न बघा, इथं ही वर इकडच्या बाजूला आहे, ते इकडच्या बाजूला असं येणार बघा. ऑप्शन नंबर चारमध्ये आहे बघा, तीनमध्ये पण आहे, पण हा भाग इकडे आहे तर तो इकडे येणार, चारमध्ये नाही आहे, तीनमध्ये दिसतोय बघा, म्हणून ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे चौदाव्याचा. पंधरावा प्रश्न बघा, ही चांदणीचा आकार दिसतोय, डाव्या हाताला तो उजव्या हाताला येणार, त्याच्यात पाच पाकळ्या आहेत, याच्यात जास्त आहेत, याच्यात पाच आहेत, याच्यात पाच आहेत, याच्यात पाच आहेत, बरोबर. हे पान इकडे आहे, हे पान वरतं आहे, ते इकडच्या बाजूला येणार, इकडे आलंय बघा, हे खाली जाणार, हे कुठे जाणार खाली. नंतर हे पान बघा वरती येते, डाव्या हाताला येणार बघा. ऑप्शन नंबर एक हे इकडच्या बाजूला आहे तर ते इकडच्या बाजूला होणार. ऑप्शन नंबर तीन बरोबर येणार बघा. कोणता पर्याय बरोबर येणार बघा, एक का तीन, नीट लक्षात घ्या. पंधराव्या प्रश्नाचा बघा, पंधराव्या प्रश्नाचा एक बरोबर येणार का तीन बरोबर येणार बघा. इथं काय दिसतंय, इथं काय दिसतंय, इथं वरच्या बाजूला जाताना दिसतोय, हा वरच्या बाजूला जातोय, पण इथं पण बघा, इथं ऑप्शन काय झालेला आहे, हा उलटा झाला आहे, म्हणून ऑप्शन नंबर तीन बरोबर येतोय. सोळावाचा बघा, इथं हे वर्तुळे त्रिकोण रंगवलेले आहेत बघा, हा त्रिकोण असा होणार इकडच्या बाजूला, हा बघा असा आहे तर असा इकडच्या बाजूला होणार, हा इकडच्या बाजूला दिसतोय तर हा इकडे होणार, हा इकडे जाणार, हा इकडे येणार. ऑप्शन नंबर तीन बरोबर येतोय सोळाव्याचं पण. सतरावा प्रश्न बघा, बघा हा बाण इकडे आहे तर हा इकडे आला बघा, हा कोपरा इकडे रंगवला आहे, इकडे रंगवलेला आहे, हा वरती येतं हा खाली आला बरोबर, हा बाण डावीकडे आहे, हा उजवीकडे आला. ऑप्शन नंबर दोन बरोबर येतोय बघा सतराव्याचं. अठरावा प्रश्न बघा, बघा हा डावीकडे आहे, हा उजवीकडे, हा डावीकडे आला. हा बघा वरती होत खाली होता, हा वरती होऊन गेला म्हणजे चुकीचे आहे, खालीच पाहिजे पण तो इकडच्या बाजूला पाहिजे. इथं आला बघा, हा त्रिकोण वरती आला, हा इकडे आला बरोबर, हे वर्तुळ इकडे आला बरोबर. ऑप्शन नंबर तीन बघा, अठराव्याचा ऑप्शन नंबर तीन बरोबर येतोय बघा. एकोणीसावा बघा, हा इकडच्या बाजूला येणार, हे इकडे जाणार, ह्या कोपऱ्याला तर ह्या कोपऱ्याला येणार बरोबर. मग ह्या कोपऱ्याला याच्यात पण आहे, याच्यात पण आहे, याच्यात पण आहे, हे चुकीचं आहे. आता हे वर्तुळ इकडे आहे, वरती कोरं आहे, खाली रंगवलेलं आहे, याच्यात आहे. हा त्रिकोण बघा, हा त्रिकोण असा होणार इकडे बरोबर, म्हणजे याचा अर्थ कोणता येणार बघा नीट, एक नंबरचं येणार का तीन नंबरचं, हा उलटा होणार बघा. अशा पद्धतीने जर बघितलं तुम्ही इकडच्या बाजूने, तर हा वरती येणार बघा, इकडे येतं तो इकडे येणार, ऑप्शन नंबर एक बरोबर येते. असं पण आपण बघू शकतो बघा, अशी घडी घालून इथं बघू शकतो बघा. ही घडी जर आपण अशी घातली तर बघा इथं आपल्याला दिसतंय हा वरच्या बाजूला आहे, हे खालच्या बाजूला आहे, हे वरच्या बाजूला आहे, हे खालच्या बाजूला आहे. ऑप्शन नंबर एक. विसावा प्रश्न बघूया. बघा आता इकडे हा भाग रंगवलेला दिसतोय, हा इकडे येणार, पण ही जी रेषा आहे ती कोऱ्या भागात आहे, ती कोऱ्या भागात ऑप्शन नंबर चार मध्ये येते बघा. ऑप्शन नंबर चार बरोबर आहे आपला विसाव्याचा, बरोबर. एकविसावा प्रश्न बघा, हा जे हा जे उलटा होऊन इकडे येणार, या दोन ऑप्शनमध्ये आहे. हा एफ आहे, याचं तोंड इकडे होणार, याच्यात पण आणि याच्यात पण आहे. हा जो के याचं तोंड इकडे येते इकडे होणार, म्हणून ऑप्शन नंबर दोन बरोबर येते. बावीसावा प्रश्न बघा, हे खाली आहे, इकडे येणार आणि खालीच राहणार. या रेषा अशा आहेत, इकडे ते इकडे होणार, हे इकडे होणार बघा, हे इकडे वरती जात आहेत, हे खाली जातील. त्यानंतर हा इकडे येणार बघा बरोबर, आणि हा इकडे येणार, ऑप्शन नंबर एक बरोबर आहे बघा. बावीसाव्याचा ऑप्शन नंबर एक बरोबर येते. तर अशा पद्धतीने आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिमा याच्यावर आधारित प्रश्न आपण सहजपणे सोडवू शकतो बघा विद्यार्थी मित्रांनो. यासाठी आपल्याला नवनीत प्रकाशनचे हे पुस्तक असेल किंवा विद्याभारती प्रकाशनच्या ह्या पुस्तकातील अनेक वेगवेगळे प्रश्न त्या ठिकाणी आपण सोडवू शकतो. आज आपण या ठिकाणी पुन्हा भेटू पुढच्या लेक्चरला, तोपर्यंत ओके, बाय.